हा, सर्व कार्यकर्ते जे नेमलेले आहेत, संजय सयूरकर, रुपेश शर्मा, मिलिंद फितके, विजय साखरे, अभिषेक मरसकोल्हे हे त्या ठिकाणी दहीहंडीच्या उद्घाटनाच्या ठिकाणी हजर राहतील. त्याचप्रमाणे कव्हर डी मध्ये राहणारी जी टीम आहे त्यामध्ये तेजस ठाकरे, गोकुळ गोलू फिसके, ऋषी इंदुरकर, ओम जयसिंगपुरे, आकाश शहाणे, संजय खडके, दीपक बोरकर, वेदांत पाटील, अनिकेत भोंडे, गोपाळ शेंडे, सूरज धर्माळे, अभि क्षीरसागर, शुभम मेहरे, निखिल हेंड व साहिल क्षीरसागर आपले जे कार्य आहे ते चोखपणे बजावतील अशी मी त्यांना विनंती करतो. भव्य दहीहंडी उत्सव 2023 महाराष्ट्र नवनिर्माण सेना परतवाडा व अचलपूर द्वारा आयोजित या दहीहंडीचे विधिवत उद्घाटन या ठिकाणी मान्यवर मंडळींच्या हस्ते.
बोलू भाऊ, डीजे बजाओ.
तर सगळ्यांना सांगू इच्छिते की आजच्या या सुंदरशा दहीहंडीच्या कार्यक्रमाचे उद्घाटन आपल्या समोर झालेले आहे आणि जितके पण गोविंद पथक इथे असतील सगळ्यांना निवेदन करू इच्छिते की त्यांनी आपल्या तयारीला सुरुवात करावी आणि सोबतच स्टेज जवळ येऊन आपल्या नावाची इथे नोंदणी करायची आहे. आणि तुम्हा सगळ्यांना सांगू इच्छिते की आज हमारे बीच स्पेशली हम सभी की फेवरेट, पूरे महाराष्ट्र की फेवरेट माधुरी पवार जी भी आने वाली है. तो बस आप सभी तैयार रहे. और DJ, can we have a music?
हा, 2 मिनिट, हा, 2 मिनिट. सर्वप्रथम दहीहंडी स्पर्धा सलामीसाठी मी या ठिकाणी बाल साम्राज्य ग्रामीण टीम शिरसगाव कसबा यांना मी दहीहंडीच्या सलामीसाठी त्या ठिकाणी उपस्थित राहण्याची विनंती करत आहे. बाल साम्राज्य ग्रामीण शिरसगाव कसबाची टीम लवकरात लवकर सलामीसाठी त्या ठिकाणी उपस्थित होतील अशी मी त्यांना विनंती करतो.
गोलू भाऊ, हे तुमचे कार्यकर्ते आहेत का सर्व? मग हे बाहेर करा. तुमचे नसतील, जे तुमचे असतील ते ठेवा इथे. ते जेवढे इथे आहेत आतमध्ये. गोलू भाऊ, हे तुमची जबाबदारी आहे, आतमध्ये यायला नाही पाहिजे इथं. तुमचे कार्यकर्ते असतील तर ठेवा.
हॅलो, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे दहीहंडी उत्सव आपण साजरा करत आहोत. या कार्यक्रमासाठी अमरावती जिल्ह्यामधून सर्व तालुक्यातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी स्टेजच्या बाजूला येण्याची कृपा करतील. जे स्टेजवर असतील, जे खाली असतील, कुठं ग्राउंडवर असतील, त्यांनी स्टेजवर येण्याची कृपा करावी. कृपया महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व जिल्ह्यातील पदाधिकारी स्टेजवर येण्याची करतील, कारण थोड्याच वेळात आता आपले प्रमुख पाहुणे, उद्घाटक, कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि तसेच आपण या कार्यक्रमासाठी जे विशेष आकर्षण म्हणून माधुरीताई पवार यांना बोलावलेलं आहे, त्यांचं काहीच वेळात इथं आगमन होत आहे. आपण तत्पूर्वी या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी आपल्या या कार्यक्रमात गोविंदा पथकांनी जे सहभाग घेतलेला आहे त्या सर्व गोविंदा पथकांना मी विनंती करतो की आपण या दहीहंडीच्या सलामी चालू कराव्या. सर्व गोविंदा पथकांनी क्रेनच्या बाजूला जाऊन सलामी चालू करण्यात. बाळ साम्राज्य ग्रामीण शिरसगाव कसबा या टीमने सलामी चालू करावी. आणि या तसेच जे गोविंदा पथक या ग्राउंडवर हजर आहेत त्यांचे प्रतिनिधी स्टेजच्या बाजूला येऊन आपण इथं नोंदणी करून घ्यावी. सर्व गोविंदा पथकांना मी विनंती करतो की स्टेजवर येऊन आपण आपल्या पथकांची नोंदणी करून घ्यावी.
आणि तसेच आपण सगळे मिळून आजच्या या दहीहंडीची सुरुवात करतो आहेत.
सर्वांनी एकदा
तसेच जे गोविंदा पथक सलामी देण्यास तयार आहेत त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक हातात झेंडा घेऊन वर सलामी देण्यात यावी. ते कृपया हातात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पक्षाचा झेंडा सलामी देताना हातात घेऊन सलामी द्यावी. तसेच सर्व माझ्या पोलीस बांधवांना एक विनंती आहे की आपण जे महिलांची पाहण्याची व्यवस्था केलेली आहे, महिलांच्या व्यवस्थेत जे काही पुरुष असतील त्यांनी बाजूला येऊन आपल्या पुरुषांमध्ये येण्याची कृपा करावी. महिलांना ग्राउंड खाली करून देण्यात यावे.
आणि सगळ्यांना सांगू इच्छिते की जितक्या पण लेडीज आहेत त्यांच्यासाठी ही जागा खाली ठेवलेली आहे, तर सगळ्या लेडीजनी प्लीज या साईडला शिफ्ट होऊन जायचं आहे. आणि जिस समय का हम सभी इंतजार कर रहे थे हमारी Dahi Handi की शुरुआत का, तो पहली हमारी टीम जो है बिल्कुल Dahi Handi के लिए तैयार है.
हेलो, हाँ, एक बार जोरदार नारा लगाएंगे. बोलो बांके बिहारी लाल की देवकी वसुदेव के लाल की नंद यशोदा के लाल की
जय, जय, जय.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विजय असो. महाराष्ट्र नवनिर्माण सेना अचलपूर परतवाडा द्वारा आयोजित Dahi Handi उत्सव 2023 चे विधिवत उद्घाटन या ठिकाणी पार पडलेले आहे आणि या दहीहंडीची सलामी देत आहे
हॅलो
बाल काहीतरी होतं ना, बाल साम्राज्य टीम शिरसगाव कसबा.
हेलो, बाल साम्राज्य गोविंद पथक की टीम तैयार है क्या सलामी देने के लिए? तैयार है? हाँ, डीजे वाले बाबू
भाई पूरी टीम तैयार है तो थोड़ा शोर तो मचा दो. क्या बात है, म्यूजिक भाई सभी की जोरदार तालियों के बीच.
और टैंकर वाले भैया पानी की बौछार करें.
डीजे भाग, डीजे डीजे.
Hello hello, DJ बंद, डीजे.
गोविंदा पथक बाल बाल साम्राज्य गोविंदा टीम शिरसगाव कसबा या ठिकाणी आपल्याला सलामी देत आहे. त्यांचा सर्वांनी उत्स्फूर्तपणे स्वागत करूया.
आणि तुम्हा सगळ्यांच्या जोरदार टाळ्या नक्कीच झाल्या पाहिजे. और हमारे डीजे दादा को बताना चाहूंगी कि ये जो उत्सव है हमारे कृष्ण भगवान का है, तो हो सके तो आप कृष्ण भगवान के जरूर गाने बजाइए.
हेलो, गो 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 गोविंदा वाला गाना बजाओ.
3 डीजे चालू.
गो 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 गोविंदा.
आणि सर्वात महत्वाची गोष्ट अशी की अचलपूर परतवाडा शहरातील जी मनसेची दहीहंडी दिसत, ती दिसत आहे फक्त गावरान 90 वर. सर्व प्रेक्षकांना हा सलामी सुरू हो गई है. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विजय असो.
एक जोरदार टाळ्या तुम्हा सगळ्यांच्या.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विजय असो. या ठिकाणी आणि ही जी दहीहंडी आहे मनसेची, ही गावरान 90 चॅनलवर, आपल्या चॅनलवर या ठिकाणी लाईव्ह दिसत आहे. याचा सुद्धा प्रेक्षकांनी लाभ घ्यावा.
दुसरे गोविंदा पथक डीजे खामल्या 3 आपल्या समोर येते आहे सलामी देण्याकरता. आणि सांगू इच्छिते की हा जो कार्यक्रम आहे हा पूर्ण परतवाडा रहिवाशांकरता इथे ऑर्गनाइज.